श्रावण मासाला हिंदू धर्मीयात खूप मोठे महत्त्व असून या काळात व्रतवैकल्ये, दान पुण्य केले जाते. यावेळी पाच ऑगस्ट रोजी सोमवारी श्रावण मासाला सुरुवात होत आहे. श्रावण मास म्हणजे काय याची माहिती व्याख्यान केसरी तथा वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
आहे सांगायचं ते म्हणजे ह्या श्रावण मास, श्रावण मास कशाला म्हणतात, त्यांना श्रावण मास का म्हटलंय ह्याचंही थोडं सांगतो आणि केव्हा प्रारंभ होतं तेही सांगतो. हे बाबाला ते अजून समाधान झालं नाही म्हणून <laughs> श्रावण मास पाच तारखेला, पाच ऑगस्ट ना, बरोबर आहे काय काय सप्टेंबर आहे, हां, पाच ऑगस्टला सोमवार येतो आणि पहिला सोमवार पाच ऑगस्ट आहे.
बरोबर, पाच ऑगस्ट.
त्या त्या दिवशी <coughs> त्या दिवशी हे श्रावण सोमवार. श्रावण श्रावण म्हणजे काय? श्रवण म्हणजे ऐकणे. ऐकल्यानंतर काय ऐकायचं आहे, मी कोण आहे, मी कुठून आलेला आहे, मला कुठं जायचं आहे, मला काय करावायचं आहे, हे निश्चय करून जायचं आहे ना आपल्याला. म्हणून ते ऐकण्यासाठी आणि जगात मातृत्वाचा स्थानामध्ये विराजमान जाऊन समस्त भारतीय संस्कृतीला जोपासन करणारे ते कोण म्हणलं तर गुरुमाऊली आहे. गुरुमाऊलीच्या सान्निध्यामध्ये समर्पित भावनेनं, समर्पण भावनेने शरण जाऊन त्यांच्या पवित्र वाणी, ते वेदवाणी, ते देववाणी हे सगळं श्रवण करून आपण पुनीत व्हा म्हणून त्याला श्रावण मास म्हणतात. त्यावेळी लोकांनी उपवास करतात, व्रत करतात, शिवलीला अमृत वाचतात. हे सर्व काही व्रत नियम आदी आपण पालन करा. आम्ही रोज आपलं जप तप आपल्या घरात चालू राहू द्या, असे कळकळीच्या सूचना या ठिकाणी सांगून मी थांबतो आहे.